ज्ञानराधा मल्टीस्टेटने फसवणूक केल्याप्रकरणी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 11 मार्च 2022 रोजी 10 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 24/6/2024 रोजी रात्री 9:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेटने संगनमत करून फिर्यादीस आमचे ज्ञानराधा मल्टीस्टेट को-ऑप क्रेडिट सोसायटी शाखा शिरूर कासार यातील मॅनेजरने आमची बँक सर्वपेक्षा व्याजदर जास्त देण्याच्या शाखेत रक्कम टाकण्यास सांगून त्यानंतर फिर्यादी यांच्यावरील आरोपी यांनी रक्कम देण्यास टाळाटाळ करून फिर्यादी यांची 31,48,146 रुपयाची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी रामनाथ नरहरी थिटे, वय 52 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार नांदेवली, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सुरेश ज्ञानोबा कुटे, अर्चना सुरेश कुटे, शिवाजी नगर बीड, यशवंत कुलकर्णी, युवराज रामहरी शिंदे, शिवाजी करांडे, धनंजय घोलव यांच्या विरोधामध्ये शिरूर कासार पोलीस ठाण्यात कलम 420, 406, 409, 34 भादवी सहकलम 3(4 तसेच मल्टीस्टेट ठेवीदार अधिनियम 1999नुसार शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धोकरट हे करत आहेत.